चला सयानो हा गोरस व्यापाराला करणी सारा शृंगार हा जाऊया बाजाराला. हे!
मावशीला सुंदर नाद घुमला पायी पैंजणाला.
का ग म्हटलं राधा?
आपण साऱ्या पोरींनी तू मथुरे बाजारी चालले, तुला मथुरे बाजारची वाट माहिती आहे का?
अगं मला तर मुळीच माहिती नाही बघ.
अगं असं कसं, तुम्हाला माहिती आहे का विचार?
अगं तारा, तुला मथुरे जाण्याची वाट माहिती आहे का ग?
अगं तारा, तुला माहिती आहे का? हे बघ, आता कोणाला माहिती नाही, आता करायचं काय?
अगं एक काम कर, त्या वरच्या इथल्या मावशीला हाक तरी मारून बघ.
अगं तुझी मावशी तुझ्याच मार.
अगं तिचं आणि माझं कालच भांडण झालं.
नेहमीच असतं बघ, हाक मारते. मावशी, अगं मावशी, अगं कुठे असली तशी लवकर ये.
का ग म्हटलं राधा?
अगं कुठे असली तशी लवकर ये.
अगं नवऱ्याला मांडीवर घेतलंय, त्याला पाचतेने आलीच बघ.
ला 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 ला. हे! आले आले ग पोरीनो, आले तुमच्या जोडीला. आले आले ग पोरीनो, आले तुमच्या जोडीला. माझा शृंगारावरोनी येते संगतीला.
आले ग पोरीनो, आले तुमच्या जोडीला. आले आले ग पोरीनो, आले तुमच्या जोडीला.
माझा शृंगारावरोनी येते संगतीला.
आले आले ग पोरीनो, आले तुमच्या जोडीला. आले आले ग पोरीनो, आले तुमच्या जोडीला.
नवरा ग बाई माझा आता उठत नाही आज, सांग बाई मला आज आता सुचत काय नाय,
मला सुचत काय नाय, आता सुचत काय नाय.
नवरा ग बाई माझा आता उठत नाही आज, सांग बाई मला आज आता सुचत काय नाय,
आता सुचत काय नाय, आता सुचत काय नाय.
सारा उरकोनी पोरी येते मी बाजारा.
आले ग पोरीनो, आले तुमच्या जोडीला. आले आले ग पोरीनो, आले तुमच्या जोडीला.
साधा शृंगारावरोनी येते संगतीला.
आले आले ग पोरीनो, आले तुमच्या जोडीला. आले आले ग पोरीनो, आले तुमच्या जोडीला.
अगं बाई बाई बाई, अगं राधाबाई,
काय ग म्हटलं मावशी?
अगं एवढं घाई गडबडीनं बोलवलंस तरी कशाला?
मावशी हे बघ, किती कारण राहते एवढं उशीर का आली सांग बरं.
अगं राधाबाई, अगं काय सांगू तुला?
अगं हे बघ मावशी, काय झालंय ते सांग.
अगं सांगते ऐक तरी. अहो मंडळी, बाईची जात म्हणजे कामाचा डोंगर.
हा मावशी हे बघ, काय सांगणार का लोकांना?
अगं सांगण्यासारखं म्हणजे अगं एकटी बाईची जात, चार पोरं चार ढोरं, एका बाईनं लक्ष द्यायचं तरी कुठं?
मग ती बाईची जात, चार पोरं चार ढोरं. हे बघ, हे अगदी बरोबर बोलली.
आणि त्याच्या दुष्काळाला 13 महिना म्हणजे माझा कारभारी.
मावशी कोण?
अगं राधे नवरा माझा.
मावशी नवऱ्याचं नाव सांग जरा बघू.
अगं ते अल्पेश भातडे ते माझे कारभारी बरे. अगं सांगू काय तुला?
काय झालं असं?
अगं गेल्या पालखीला आलेली, अगं नमस्कार करायला आलेली, आणि बाप्यान फक्त लांबून बघितला.
तुझे नमस्कार करायला आलेली. कोणाला ग मावशी?
अगं मला बाप्या का तिच्या सोडायला तयार नाही.
हो का?
माझं लग्न कर आहे, माझं लग्न कर आहे, माझं लग्न कर.
लग्न झालं तुमच्या दोघांचं.
अगं एकदा त्या चार अक्षरा डोक्यावर पडल्या. आणि बाप्याची माझी सवय काय?
कसली सवय ग मावशी?
अगं राधे, अगं माझा हात लागला बिगर बाप्या का माझा सकाळचा उठत नाही. हो, अगं नेहमीप्रमाणे बाप्याला उठवायला गेली.
झोपला होता सकाळी.
अगं झोपलेला.
हा अहो लाडाने बोलले असशील ना?
अहो धनी, अहो धनी. अगं पेकी शेणकूट पडली कधी नाही ती धान्याच्या तोंडावर.
का ग
अगं बाप्या हा काऊ बोलायला तयार नाही.
मावशी? का ग?
अगं म्हटलं झालं तरी काय, म्हणून राधेबाई गेली आणि बाप्याच्या डोक्याला परत हात लावून बघितला.
मग काय झालं होतं? आणि मग काय बघितलं डोक्याला हात लावून?
अगं बघते तर काय, अगं गडी नुसता तापानं का फनफनलेला.
काय ग? आई ग, मग
अगं 400 इंचावर गेलेला बाप्याला ताप.
मावशी किती
अगं 400 इंचावर.
काय पण घ्यायचं मग ताप असतो का?
अगं होय, अगं बाप्याचं नुसतं अंग विस्तवर अगं कडकडीत कडकडीत झाली.
हो का मावशी?
हो, अगं लय घाबरली.
मग दवाखान्यात नेलास का त्याला?
अगं कुठला सांगते. अगं बाप्याला म्हटलं तर दवाखान्यात नेते, म्हणून मी आपली माझ्या कडीवर बसवते.
तुला झेपल का करंट बसवायला?
अगं इथं बसवते, तो बाप्या खाली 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 जाईल.
मग
अहो तुम्हाला म्हणून सांगते, बोलू नका कुणाजवळ.
काय ग?
अहो एकटाच नाही जात, अहो एक साडी घेऊन पण खाली जातो.
मग
अगं म्हटलं अल्पेश रावाला झालंय तरी काय? मी आपली तशीच उठले आणि गाडीवाले ते रुपेश गोवळकर त्यांच्याकडे गेली.
आणि
ओ म्हटलं भाऊ आज माझ्यावर दया करा, माझ्या बापाला घेऊन दवाखान्यात जाऊया.
हे मावशी, मग भाऊन दया केली का तुझ्यावर?
अगं फटकी आली त्या गाडीवाल्यावरती. अगं त्याने बोलावं तरी काय?
तुला काय बोलला ग?
अगं ए मावशी, तुला काय होत असेल तर आहे त्या परिस्थितीमध्ये येतो, तुझ्या बापाला घेऊन मी काय यायचा नाही.
मी काय अजिबात काय बोलली नाही. नंतर ते तेजसराव त्यांच्याकडे गेली.
मग ते गेले का दवाखान्यात घेऊन?
अगं तेजसरावांकडे गेल्याबरोबर काय?
काय ग?
अहो म्हटलं भाऊ आहे चला तुम्ही तरी चला.
ते भाऊ गेले का?
अगं तो परवडला पण हा नाही परवडला.
अगं हा काय बोलला ग?
अगं हे मावशी, अगं तुलाच तपासतो, तूच इकडे ये.
बोलला का नाही
मी काय काहीच बोलली नाही. मी आपली धावत पळत घरी आली.
आणि
कमरेला पदर एकदा चांगला खोचला आणि राधे कशी बशी बाप्याला एकदाची दवाखान्याच्या दारात घेऊन गेली.
कमरेला पदर खोचलास, दवाखान्यात दारात घेऊन गेली.
जाते तर काय, अगं कल्याणी वहिनी, देवयानी ताई, इंदुताई, संगीताताई सगळ्या आलेल्या.
काय ग? अगं मावशी त्या कशाला?
अगं म्हटलं ह्याला तापाची थार भरली ती भरली, ह्यांना काय झालं?
हो हो हो. अगं मग काय झालं होतं विचारलंस का?
अगं मग आता तुझ्या मी बाप्याला बघायला आलेली आहे. अगं मगाशी बाप्याला हनत हनत एकदाची घेऊन आली, तेव्हा एक खैली आलेली नाही.
अगं मावशी हे बघ, एकटीने वडून ताणून आणला, तेव्हा कोणी आला नाही, मागून बघायला आले असतील.
आता म्हटलं आला तर या, बाप्याला तपस्वी आणि मग घरी घेऊन जाऊया.
असं बोललीस काय?
मंडळी गेली आणि बाप्याला डॉक्टरच्या पुढ्यात आडवा घातला,
बाप्याला डॉक्टरच्या पुढ्यात आडवा घातला आणि
आडवा घातला. आता म्हटलं मी माझ्या बाप्याला तपासल.
तर मग तपासलं असेल, त्यात काय नवीन?
मग आम्ही नकावडी म्हटलं काय औषधी बिवशी तर दिलं तर घेऊ आणि मी आपल्या घरी जाईन.
हा मग त्यानं काय केलं असं?
मेल्याचा बसला चेपा कधी नाही तो.
हे झालं काय?
अगं मेल्याच्या तोंडावर पडली पेटकी शेणकूट कधी नाही ती.
अगं पण झालं काय?
अगो मेला माझ्या बाप्याकडे बघायला तयारच नाही.
अगं मावशी एवढा घाण दिसतो बापे तुझं न बघायला.
अहो मंडळी, ता मेलासारखा माझ्या नाकातल्या नथीकडे बघी मला बाई लय लाज आली. मी त्याला बोलली हे बघ माझं नाक गेलं तरी चालेल पण तुला माझी मी नथ काही देणार नाही.
काय ग? हा नाही ते मावशी बरोबर बोलली.
होय आणि सांगते काय, अगं डॉक्टर जसा नथीकडे बघायला लागला तसा बाप्या डोले पिलपिले करून बघायला लागला.
काय ग? हा अगं होय, बरं बरं.
होय हो म्हटलं ध्यान झालं तरी काय झालं.
हा
एक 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 तपासात डॉक्टर माझ्या बाप्यापर्यंत आला.
त्या बाप्याचा नंबर आला.
हो डॉक्टर म्हणतो अहो भाऊ श्वास घ्या, अहो भाऊ श्वास घ्या.
भाऊ श्वास घ्या. श्वास बंद झाला की भाऊचा?
अगं भाऊ श्वास घेईल कुठला, भाऊ आला भाजरासारखा फुगत.
अगं बाई कोणाला फुगला कशाने?
बाप्या काय श्वास घ्यायला तयार नाही. नंतर डॉक्टर म्हणतो मावशी ह्याला एक चांगलं ताकदीचं इंजेक्शन देतो.
ताकदीचं इंजेक्शन.
अगं ताकदीचं इंजेक्शन दिल्याबरोबर काय, अगं मेल्याच्या डॉक्टरांबरोबर डाव्या ढुंगणावर नागं दिलं आणि माझ्या बाप्याचं डावं ढुंगण नाव एवढं झालं.
काय ग? डावी ढंगणा दिलं, एवढं झालं.
अगं काटा नाही कुटा नाही वय नाही दांडा नाही, बाप्या मासाच्या घाटी नुसता गडाबडा गडाबडा लोळत खाली गेला ना.
दुखलं असेल ताकदीचं इंजेक्शन.
अगं लय म्हणजे लय घाबरली मला, बाय काय सुचलं ना. आता म्हटलं करू तरी काय, मी आपली तशीच परत आली.
मग काय केलं? मग
अगं घाबरली म्हणजे किती, त्याच्यात ते विकासराव भिसे म्हणतात.
काय ग?
अगं मावशी तू कशाला घाबरलेली, मी आहे ना.
कसं
अगं मी काय बोललीच नाही, माझी नुसती गडबड झालेली. मी आपली आली आणि एकदा राधे नंतर डॉक्टरला परत विचारलं.
काय विचारलं ग?
अहो बाप्याला देऊ तरी काय?
देऊ तरी काय म्हणजे असं कसं?
तर डॉक्टर म्हणतात मावशी याला 2 वेळा म्हशीचं दूध पाज.
अगं कुठल्या घुशीचं दूध पाजायला सांगितलं?
अगं राधाबाई, अगं घुशी जर का दूध द्यायला लागले असतं ना तर हे पांढऱ्या टी शर्ट वाले हसरे भाऊ का आपलं नमन अगं राधाबाई, अगं चांगला मजबूत 10-12 घुशी बाळगून रात्रंदिवस दूध काढत बसले असते.
मावशी मग कसलं बोले दूध पाजायला?
अगं कसलं म्हणजे म्हशीचं दूध राधाबाई.
हा म्हशीचं.
अगं तेच दूध पाजत होती. हे बघ, अर्पेश रावांचा हातभर काढलं, वाईट बोर्डवर नाव घेते आणि मग बाजारला जाऊया.
अगदी बरोबर, तसं करशील तसं.
अर्पेशराव आहेत का बाजूला? नीट लक्ष देऊ नाही का? ताडफाळ रामफळाचं झाड, ताडफाळ रामफळाचं झाड, पंढरपूरची करते वारी, चांदीच्या चौकटी सोन्याचं कावड, उघडून पाहते काय काय परी, साडी अंजेरी भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, चिरेबंदी वाडा, ठाणबंदी घोडा, कमरेवर गोप, चालण्याचा झोप, मी चालते ठासून मला आले हसू, मी हसले गालात मला पुसत रंगमहाला, तुझा रंगमहाल कोणता, अख्खनची गाडी दख्खनची वस्ती, चप्पलवर लुगडं नेसती, चंद्रकोर साडी तिचे रुई फुली काठ, घोड्यावर बसला देऊळ घाट, देऊळ घाटचा अडकिता जालन्याची ढवळी सुपारी, अहमदाबादच्या वाण्याने मेहकरची पिशवी चिखलीच्या शिंप्याने शिवली, नादाची डबी गाडी कोकणात उभी, गाडीचा झाला चकनाचूर, दोन्ही नद्यांमध्ये बाळापूर, बाळापूरला पेठा, शेगावला पाण्याचा तोटा, पुण्याची खारीक बेंकाला कायदा बारीक, शिंदेशाही तोडे त्याला दोन्हीकडून दोन पक्षी, आणि माझ्या लाडक्या अर्पेशरावाचं नाव घेते चंद्रसूर्य साक्षी.
राजू शांताराम मांडवकर, राजू शांताराम मांडवकर यांच्याकडून खास मावशीसाठी 101 रुपये पास केले आहे. मावशी त्याचं नाव घ्यायचं राजू.
राजूराव आहे कुठं बरे? हा, ओके. काटेरी गुलाबाला सुंदर सुंदर फुले. अहो ऐकताय ना? काटेरी गुलाबाला सुंदर सुंदर फुले, आणि माझ्या राजूरावाशी लग्न होताच एका वर्षामध्ये झाली मला 4 मुले.
वैभव मांडवकर, वैभव मांडवकर, आकाश खाके, कार्तिक मांडवकर, आशिष मांडवकर आणि मोहन मांडवकर यांच्याकडून खास मावशीसाठी 201 रुपये पास केले आहे. त्यांचा असताना मावशीनं आकाश आणि वैभव यांचं नाव घ्यायचंय. आकाश वैभव.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, आकाशरावाचं नाव घेते मी माझ्या लाडक्या वैभवरावांची लवर.
वसंत पाटील, वसंत पाटील, गौरव भोसले, किशोर पाटील, दिनेश गोवळकर, दिनेश भिसे, विकास भिसे, वेदांश भातडे, देवांश भातडे, मीत पाटील आणि अथर्व पाटील यांनी खास आमच्या गोपीसाठी 500 रुपयाचं पारितोषिक त्यांच्या ऑन the stage लावलेलं आहे. मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मावशी, जाऊया बाजारला आपण.
अगो बाई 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 बाई, अगं केवढा साजे शृंगार तुमचा.
काय ग? हो, म्हणजे त्यात काय झालं?
अगं त्या मथुरे बाजारी जायचं खरं.
हो, निघालं की बिगी बिगी.
अगं पण घेतलात काय नेसलात काय ते बोलायला नको.
तर हे बघ मावशी, हे घेतलं काय नेसलं काय सांगितलं पाहिजे.
अगं सांगायलाच हवं. अगं हे बघ, जर या टवाळ गिरायकासारखी जर गिरायक बाजारला असतील आणि जर त्याच्यातलं एखाद्याने विचारलं, अगं ए मावशी तुझ्या राधाबाईकडे काय आहे, तर मग मी काय सांगणार?
सांगते हा मावशी.
सांग बघू लवकर.
हे बघ मावशी, मी घेतलं विकलेलं दूध, नेसले साधे सूत.
आणि नेसलीस काय? अरे वा वा, भारी सुंदर. सर माग. अहो ताराबाई, याच्या पुढे. अहो तुम्ही काय घेतलं?
अगं मावशी, सांगितलं पाहिजे.
अगं सांगायलाच हवं, सांग बघू लवकर.
मग ऐक, एक वीत लांब दोन बोट रुंद, एक वीत लांब दोन बोट रुंद.
चियापा बसलाही जाणार तो. एक बोट लाव दोन बोट रुंद, माल हाय तरी कसला इजा.
अगं मावशी, ऐकून तरी घ्या आधी.
अगं बोल बघू.
एक वीत लांब दोन बोट रुंद, एक वीत लांब दोन बोट रुंद, लाल भडक माल कडक, मावशी दाबून बघ.
काय या पोरीला बोलण्यासारखं आहे? अहो माल घेतला नेलं आणि मला म्हणते मावशी तू दाबून बघ. अगं पण तुझ्या मालाचं नाव तरी काय?
अगं मावशी, पेप्सी.
आणि नेसलीस काय?
नवी करू मॅक्सी.
हा म्हणे अगं मावशी, अगं घेतले मी पेप्सी आणि नेसले मॅक्सी. नाका डिझेल काना ड्रायव्हर मागं स्टेपनी पुढं बोने फिर बाजारात बोंबलत हाय तिच्या आईची एडी. सर माग. अहो तुम्ही हो काय घेतलं
मावशी, मी घेतलं बघ खवा, चालू नवा.
आणि नेसलात काय? अगो बाई बाई, बरं झालं सांगितलं ते, आता ते विकासराव तुम्हाला काहीतरी बोलले असते. अहो हो आमचा झुमक्यावाला पोर. अगो बाय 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 bye, पोर माझं दमलं तो.
अहो नका उडतो बाय, तू घेतलंस ना काय
दूध साधे सूत.
आणि नेसलीस काय? अरे वा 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 वा. अगं म्हणते, अगं ए मावशी, अगं मी घेतलं दूध आणि नेसले बघ साधं सूत. अगं भारी सुंदर सर माग. अगं ए ताराबाई, ये अशी पुढं. अहो तुम्ही काय घेतलं?
अगं मावशी मी घेतलं दही.
काय म्हणाली?
अगं मावशी मी घेतलं दही.
अगो बाई बाई, हिने घेतलं दही आणि त्या तेजसरावांनी बघायची किती केली घाई. चला.
हॅलो, संतोष गंगाराम मांडवकर, संतोष गंगाराम मांडवकर यांच्याकडून खास मावशीसाठी 101 रुपये पास केला आहे. मावशीनं नाव घ्यायचंय संतोष.
झाड झुंबराचं, झाड झुंबराचं, फुल उंबराचं, कडी ताकाची, वडी लाखाची, लेक कुणाची आई बापांची, सून कुणाची सासू सासऱ्यांची, पत्नी कुणाची नाजूक भ्रतारांची, साजूक पुऱ्या नाजूक केल्या, रुखवात गेले पाटलांच्या घरी. पाटील म्हणतात नाव घ्या. अहो नाव कशाला घ्यायचं, नाव आहे लाख मोलाचं. पुढे जाऊन हळदी कुंकवाचं भरलं ताट, पुढे जाऊन हळदी कुंकवाचं भरलं ताट, आणि माझे लाडके संतोषराव बसले सत्य नारायणाच्या पूजेला, समय लावल्या 360.
तसेच अल्पेश भातडे, अल्पेश भातडे यांच्याकडून खास मावशीसाठी 101 रुपये पास केला आहे. मावशीचं नाव घ्यायचंय अल्पेश.
चहा सोबत खातात बिस्किट आणि खारी, चहा सोबत खातात बिस्किट आणि खारी. अहो अल्पेशराव, ते बिस्किट राहू दे बाजूला, तुमची नानकटाईच बघा लय भारी.
तसेच अर्चना गजानन पाटील, अर्चना गजानन पाटील यांच्याकडून खास मावशीसाठी 101 रुपये पास केले आहे. मावशीनं त्यांचं सोजवचं नाव घ्यायचंय अर्चना आणि गजानन. मावशी सोजवळ.
गणपतीच्या मंदिरामध्ये करत होते आरती, गणपतीच्या मंदिरामध्ये प्रसादाला असते मोदकाची गोडी. अर्चनाताई व गजाननराव यांची गजानना साता आयुष्यभर साता ठेव सुख जन्माची जोडी.
तसेच विनायक पाटील, विनायक पाटील यांच्याकडून खास मावशीसाठी 101 रुपये पास केले आहे. मावशीचं नाव घ्यायचंय विनायक.
कांडून कुटून केला गोळा, कांडून कुटून केला गोळा, पंचमीने गोळा डावा डोळा आला नागोबा केला लाया जागर झाला येया.
जागराला करू पावता, गणोबाला धावता, गणोबाला करू साजीर, गौरीला लाजीर, गौरीला काढू चित्र, आली वडिलांची पित्र, वडिलांना सोडू डाल दसऱ्याले महाल, दसऱ्याला लुटू सोनं, दिव्याचं झालं येणं, दिवाळीला करू पंचारती, संक्रांत आली ज्ञानत्री, संक्रांतीला पूजू सुगड, मायपाड वगैरे, मायपाडाला पूजू पाठ, शिमग्याले घनदाट, शिमग्याला खेळू रण, पाडव्याला चित्रण, पाडव्याला उभा रुगडी, आकेतीला लाडी, आकेतीला करू वडे आणि माझ्या माझ्या लाडक्या विनायक रावांच्या नावाचे गळ्यामध्ये मंगळसूत्राचे जोडे.
सर्व बक्षिसांचे मंडळाद्वारे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
का गं म्हणते राधा?
मावशी, हे बघ, आम्हा साऱ्या पोरीने विचार, तू काय घेतलंस ग?
अगं राधाबाई, अगं हे बघ, मी म्हातारी मावशी, माझं कशात काय आणि फाटक्यात पाय.
अगं पण काहीतरी घेतलं असशील ना?
अगं हे बघ, एवढा आग्रह करतेस म्हणून सांगते.
सांग बघू.
राधाबाई अशी गेली बाजारात आणि दिली आरोळी, दिली आरोळी, घ्या रे कडी.
अशी गेली बाजारात आणि दिली सारोळी, घ्या रे कडी.
तिकडून आले माझ्या अर्पेश रावांसारखे धानदीपाट गडी.
आणि
अगं बुडवली दाढी, प्यायला कडी की चालला गडी, चला तर बाजारला.
चल मावशी,
राधाबाई, अगं एवढा अवघड चढायचा आहे.
तसेच
एक सुंदरसं गाणं घेऊन हा मथुरेचा घाट चढू.
चल बघू.
दत्ताराम पाटील, दत्ताराम पाटील या गावचे गावकर, दत्ताराम पाटील या गावचे गावकर यांच्याकडून खास मावशीसाठी 150 रुपये पास आहे. मावशी त्यांच्या पदाचा मान राखून नाव घ्यायचंय दत्ताराम.
द्राक्षाच्या वेलीला पाणी घालते वाकून, द्राक्षाच्या वेलीला पाणी घालते वाकून आणि दत्ताराम रावाचं नाव घेते तुम्हा बसलेल्या मंडळींचा मान राखून.
दया दुधाचे घेऊन माठ करा तुम्ही ग तयारी, दया दुधाचे घेऊन माठ करा तुम्ही ग तयारी, जाऊया भरभर बाजारी, चला जाऊया भरभर बाजारी, जाऊया भरभर बाजारी, चला जाऊया भरभर बाजारी. दया दुधाचे घेऊन माठ करा तुम्ही ग तयारी, दया दुधाचे घेऊन माठ करा तुम्ही ग तयारी, जाऊया भरभर बाजारी, चला जाऊया भरभर बाजारी, जाऊया भरभर बाजारी, चला जाऊया भरभर बाजारी,
चला जाऊया बरोबर बाजारी, चला जाऊया बरोबर बाजारी, चला जाऊया बरोबर बाजारी, चला जाऊया बरोबर बाजारी.
अवघड वाट करुनी ताट जाऊ चला ग बाजारा.
जाऊ चला ग बाजारा, जाऊ चला ग बाजारा.
पेल्या सुदामा अडविला ग वाटेला.
अडविला ग वाटेला, अडविला ग वाटेला.
हिरारी चारा मिळवणी साऱ्या जाऊ चला ग निघोनी. हिरारी चारा मिळवणी साऱ्या जाऊ चला ग निघोनी. जाऊया बरोबर बाजारी, चला जाऊया बरोबर बाजारी. जाऊया बरोबर बाजारी, चला जाऊया बरोबर बाजारी.
जाऊया बरोबर बाजारी, चला जाऊया बरोबर बाजारी. चला जाऊया बरोबर बाजारी, चला जाऊया बरोबर बाजारी.
दया दुधाचे घेऊन माठ करा तुम्ही ग तयारी. दया दुधाचे घेऊन माठ करा तुम्ही ग तयारी. जाऊया बरोबर बाजारी, चला जाऊया बरोबर बाजारी. जाऊया बरोबर बाजारी, चला जाऊया बरोबर बाजारी.
जाऊया बरोबर बाजारी, चला जाऊया बरोबर बाजारी. चला जाऊया बरोबर बाजारी, चला जाऊया बरोबर बाजारी.